काय जिंबळा चाटतो हा. अरे थांब तरी, ही भाकरी आणली, ती चटणी आणली, चटणी. आमची भिल्ल जात आहे, भिल्लांचं काम काय? चटणी भाकर खायची. होय ना?
हाय हाय.
अरे पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर.
पंगत बसली रे चटणी भाकर फुलताची, पंगत बसली भिल्लाची रे. जोंधळ्याच्या भाकरीची, नाचणीच्या भाकरीची पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर भिल्लांची. पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर भिल्लांची. नाचणीच्या भाकरीची, तांदळाच्या भाकरीची पंगत बसली भिल्लाची रे चटणी भाकर पंगत बसली भिल्लाची चटणी भाकर भिल्लाची.
यालाच की काय काय करतो काय? कधी ढकल ढकल. हा? बाहेर काढू नको, बाहेर काढू. याला. याला झालं काय? बोलतो काय रे? ये देवा देवा. याला. हे आता उद्याला खा.
तुला खावं उद्या लागणार नाही.
हे उद्याला.
तुला भूक लागते का?
येते होती.
इथे इथे ठेवतो, इथे ठेवतो तुला.
हा, मला नको हे खायचं आता, हे खायचं हे मला नको तुझी भाकर. तूच खा आणि मर. आता असं कर, आता आपल्याला मोकळ्या रानामध्ये जायचं. हा, तू आता खाल्ली भाकर. हा, बस तू आता, बस बस बस. हा, आता काय करू? काय करूया?
काय दुखता?
पाय मोडला तुझा.
अहो, कुणी आहे का? अहो, कुणी आहे का?
कोण आलं वाटतं रे बाबा? कोण आलं? कोण ओरडतो? अरे काय आहे? अरे बापरे, हात कसा पेटतो? पुढे ये, पुढे ये. कोण ये बाबा तू?
सगळं लाख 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 माझं काळीज बी लाख झालं रे बाबा.
मी
कोण आहे तू? नाव काय तुझं?
नाव माझं धनंजय.
धनंजय.
मी आलोय राज दरबारातून
अरे बाबा, राजदरबारातून.
आणि राजकर्त्याचा मुलगा आहे मी.
राजाचा पोरगा. तुझे दोन्ही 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 पाय धरते दोन्ही.
राजकर्त्याचा मुलगा. हो.
नको.
प्रणाम.
ठीक आहे.
नाट्यस्को.
शमी शमी हा.
जनावर
ते आमच्या बरोबर राहतात दोन लोक दोन कुत्रे.
तरी पण ती पाळीव जनावर झाली. माणसं विचारली.
माणसं मी आणि माझा नवरा.
हॅलो हॅलो सर्व.
हो हो हो.
तुमचा नवरा? तुमच्या नवऱ्याचं नाव काय?
माझ्या नवऱ्याचं नाव शाबास.
काय? मग मी बरोबर जागी आलोय.
मग
मी आपल्या नवऱ्याला न्यायला आलो.
न्यायला आला.
कुठे आहे आपला नवरा?
बाबा सांगते तुला, नवरा आहे माझा.
आहे ना?
बोलो.
चला, बोलवा लवकर बाहेर.
अरे तुला न्याय राजाचा पोरगा आला. उठ लवकर, दोन्ही डोके घट ना. दोन्ही डोके घट ना. उठ, उठ. अरे मरतो, त्याच्या डोक्या मारशील ना रे.
दोन्ही पाय धरले.
हा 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 हा, ठीक आहे. आता हा माझा नवरा.
खोटं का बोलला?
काय काय खोटं बोलले?
मी तुम्हाला विचारलं, तुमच्या घरात माणसं किती राहतात?
हो, तुला सांगितलं ना, पहिल्यांदा सांगितलं, दोन बोके दोन मांजर.
आणि माणसं सांगितल्यावर काय सांगितलं तुम्ही आणि तुमचा नवरा.
काय? हो.
मग हा तुमचा मुलगा कसा?
अरे हा माझा मुलगा नाही ए बाबा. अरे माझा घोहा घोहा.
काय?
होय तर हा माझा नवरा दिसतो एवढाच आहे, याचे पराक्रम मोठे, चार लग्न केली, तीन बायका.
हिचा नवरा आहे मी.
नवरा आहे, पोरगा नाही.
चार? मग चारही जण चांगल्या.
नाही, तीन बायका मेला, याला बघूनच मेल्या. हा, आणि चौथं लग्न माझ्या बरोबर केलं.
तीन गेल्या नंतर
तीन मेल्या, मी चौथी. आणि माझ्या बरोबर माझ्यावर लग्न केल्यावर मला वाटलं होतं एखादं पोर होईल.
पाचवं लग्न करायचं आहे.
हा करायचं, डोका लागत नाही, टकली याची खाली दिवसभर.
करणार.
करा.
लग्न करशील, मेलास तर गेलास.
चला, तुम्हाला न्यायला आलोय.
काय?
काय
भाग मारायचा आहे?
मारायचं नाही,
दुकान.
ए मारायचं आहे हे हे नाही.
मारायचंच आहे म्हणूनच न्यायला आलोय. मारायचंय. नक्की मारणार?
होय,
नक्की?
हा मार.
कोण बी असू दे, मी मारणार.
मग ऐका, मारायचंय पण ते कुणाला माहित आहे का? जनावरांना मारायचं नाहीये. मारण्यासाठी तुम्हाला त्याला
काय रे, आता कुर्ली का केली? आता कुर्ली का केली? 100 अक्षर आता कुर्ली करायला तू अरे ब्रह्मराक्षसाला मारा तुला जमणार नाही ना? ये बो, मी तुला हात जोडते बाबा.
मला जमूची ना हो.
याला जमूची ना, त्याला जमूची ना, त्यावेळी तू घेऊन जाऊ नको.
याला नाही. काय?
आणि मी तुला का सांगते घेऊन जाऊ नको?
काय ते?
कारण माझं कुत्रे आहात ते, हे कुतकुत लावलं ते ते कायमच मला हवंय. होय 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 होय.
मग ते जर तुम्हाला हवं तर माझ्या समवेत पाठवा.
मी पाठवायची
आणि जर पाठवला नाही, पाठवला नाही, इथं थांब.
नाही पाठवणार तर. बाबा थांब रे बाबा, विचार कर.
नाहीतर इथं मारणार आहे.
हे बाबा मला वाघ खाई. तू आता असं कर.
तरी पण एक संशय, अनेकांना ज्यांना मार
माका समजा गावलो तर ह्या पायात त्याचा लोळतले गुटली करतले गुटली.
काय करणार? काय?
होय तर. हो, ब्रह्म राक्षस दिसता.
हो, हो.
हुकलो इथं पडतो मी मरतोय नाही का? हा.
खाली बसला होता, वर कसं काय गेला?
ही माझी कला.
काय वर जाणं ही कला आहे?
हो, केव्हा केव्हा वर जाते केव्हा खाली येते ह्यात काय कळणार?
ही कला आहे? म्हणूनच तो तुम्हाला घाबरतो.
हो, खाली गेलोय मग.
वर जाणाऱ्याचं असं काय नाही.
हा? खाली गेला, खाली गेला.
मी जर घेतलं नसतं तर खाली पडून मी जा पुन्हा जा.
आता आजी नको म्हणून सांगले.
आता
दाखव आता तुझी कला मला दाखव. वर जातोय खाली येतोय, वर तुझी आजी दिसते. हं? आता दाखव.
मी सांगलं
काय
काय सांगशील?
ए!
सांगा नाही आजी दिसते, माका आजी नको म्हणून सांगले. काय सांगलं?
वर गेल्यावर आजी दिसते म्हणून सांगतोय, आता कशी दिसते ते मला दाखव.
आजोबा नको म्हणून सांगले. ये रे आजोबा.
हा हा धर्माची अधर्म अधर्म सांग विधात्या मला, विधात्या सांग विधात्या मला, विधात्या धर्माची अधर्म अधर्म सांग विधात्या मला. हा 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 अपुरी आकाश पूर्ण कराया ब्रह्म राक्षस टपला टपला, ब्रह्म राक्षस टपला टपला.
मला विधा.
आता ये, कला दाखव.
या कला बऱ्या आहेत तुमच्या.
कला दाखव ये.
ब्रह्मराक्षस, खराच तो तुझ्यापेक्षा महान आहे. कसं काही सांगताय?
कसा?
अनेकांना तू मारलास.
हो.
मायावी विद्येचं रूप घेऊन तो अनेक रूप घेत होतास. एका वृक्षाचं रूप घेतलास. अरे, यानं जर दिवत्र नसतं तर वृक्षातून तू बाहेर पडला नसतास आणि तू जर बाहेर आला नसतास तर तुझा शेवट होणार नव्हता.
मी मेलावं म्हणून याचा सहाय्य घेतला, पण लक्षात ठेवा, तुम्हाला दोघांचा शेवट.
म्हणजे हा महा मग ये मेला
हा हा भाव अंतरीचे हरवे जशी जुई फूल, भाव अंतरीचे हरवे, भाव अंतरीचे हरवे, भाव अंतरीचे हरवे जशी जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे, तुझे नाम आले ओठी सूर भरवले, तुझे नाम आले ओठी. भाव अंतरीचे हरवे जशी जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच फुल, तुझे नाम आले. आहा, नको छंद चिपळ्या विणा, नको भिन्न राग, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येत आहे जाग, तुझे नाम आले ओठी सूर भरवले.
कसलो मारलंय जाग्या. नाही मारलं नाही तर कसंच उठतलो नाही मग.
काय म्हणाला
मिया मारलंय.
तुम्ही?
हो.
मी त्याला मारला, मेल्यानंतर तुम्ही मारला.
हो.
मेलेल्याला मारणं हे तुम्हाला बरंच जमतंय.
हो, पायावर मिया मारल्याने ऍ केलं.
तो मेल्यानंतर एक ध्यानी ठेवा, याला मारायला बरेच जण आले पण कुणीही मारू शकला नाही आणि आज त्याचा शेवट मी केलाय.
होय तर. म्हणजे मिया.
माझ्यासारखा पराक्रमी कुणी नाहीये. फक्त तुम्ही समवेत होतात एवढेच उपकार आहे.
हा.
समवेत असणं गरजेचं होतं.
हा, बरोबर.
तुम्ही सम.
खटका हो तो विशाल खलकाचा भवती कौल तो खटका, तोच खटका क्षणात करतो.
देवा लढवून शक्कल करीतो नारद विश्वराज देवा लढवून शक्कल करीतो नारद विश्वराज देवा लढवून शक्कल करीतो नारद. हो तो विषय लटका त्यातून अवचित उडतो फटका. हो तो विशाल लटका त्यातून अवचित उडतो फटका. तोच खटका क्षणात करीतो विश्वराज नाटका. देवा लढवून शक्कल करीतो नारद विश्वराज सुटका. देवा लढवून शक्कल करीतो नारद विश्वराज देवा लढवून शक्कल करीतो नारद विश्वराज. गर गर फिरतो गचा भवरा, त्यात दानव मानव फसला. अहो का गर गर फिरतो गचा भवरा, गर गर फिरतो गचा भवरा, त्यात दानव मानव फसला. मनात होऊन रोज खेळतो, मनात होऊन रोज खेळतो कूटनीतीचा सट्टा. मनात होऊन रोज खेळतो कूटनीतीचा सट्टा. देवा लढवून शक्कल करीतो नारद विश्वराज. देवा लढवून शक्कल करीतो नारद विश्वराज. देवा लढवून शक्कल करीतो नारद विश्वराज.
आमचा सुद्धा प्रति नमस्कार म्हटलं.
परमेश्वर तुम्हाला सदैव सुखी ठेवेल. पण माझ्यापर्यंत येण्याचं कारण काय हो?
एकच अलीकडच आपला पुत्र धनंजय याचा विवाह पार पडला, खरंय ना?
हा, नक्कीच हो.
मग ज्या पद्मावतीशी तुमच्या धनंजयचा विवाह झाला त्या पद्मावतीचा बाप म्हणजे हा पाताळ केतू दानव होय.
हा, म्हणजे पाहुणेपणाच्या नात्याने तुम्ही खालात. मी पुन्हा एकदा नमस्कार करतो.
गैरसमज होतोय आपला.
बोलण्याचा अर्थ काय?
ज्या पाहुणेपणाच्या नात्यानं तुम्ही माझ्याकडे पाहता राजे, हे नातं मला मान्य नाही.
हा, बोलण्याचा अर्थ काय?
कारण या लग्नाची कल्पना एका शब्दानं सुद्धा तुम्ही मला दिला नाही.
हा,
अर्थात हे लग्न, ही नाती मला मान्य नाही.
दानवेश्वर, वेळेचा भान राखून बोलत असताना त्यावेळी ब्रह्मब्रह्माच्या शब्दाने विश्वास ठेविला आणि त्यावेळी औचित्य साधून दोघांचा मी हाती हात दिला, त्यात आमचाही नाविलाज. अरे राजा म्हणून तुमच्या समोर उभा आहे. तुमचा वैरी.
आहा, दोन दिसांची सगळी नाती कुणी नवरे अंती सोबती, कुणी नवरे अंती, पैल तीराची हाक ऐकता स्मरतो एक सहारा, खेळ तुझा न्यारा. तुझे सर्व रंगी रूपे उदारा, कळले सांग कुणाला प्रभु रे, खेळ तुझा न्यारा.
दानवेश्वर, हाती असणारा शस्त्र भूमीवर पडलंय. जास्त बोलण्याचा अधिकार मला पोहोचत नाही. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करू शकता.
नाही तुला जगण्याचा अधिकार. नाही, एवढा सहज मृत्यू तुला केव्हा येऊ देणार नाही. मरण यातना काय असत हे तुला कळायला हवं.
काय करणार आहात?
म्हणूनच तुझे दोन्ही डोळे
काय पाहताय?
बाळ दानवेश्वराने माझे नेत्र फोडले.
नेत्रावाटे रक्त वाहत आहे, त्याला कारण दानव आहे. फक्त काही क्षण स्वतःला सावरा. ज्यानं माझ्या बापाला अंधात्वा दिला आहे त्याला संसार करणार आहे. अरे दानवेश्वर.
माझी बघुनी भावकुळा, माझी बघुनी भावकुळा, देवा दया, देवा दया, देवा दया, दया.
शकतो. अजूनही वेळ गेलेली नाहीये. या साऱ्या सर्वस्वाचा त्याग कर आणि चल म्हणतोय.
बाबा, अहो तुम्हाला काय वाटलं? तुमच्याजवळ आता सारं सुख आहे म्हणून ही पद्मावती तुमच्या बरोबर येईल? अहो नाही, देवा ब्राह्मणाच्या साक्षीला सप्तपदी चालून यांच्या संसारात मी प्रवेश केला. माझा खरा सुख म्हणजे माझा पतिदेव नाही मिळू शकत.
4 दिवसांचा अवधी, या 4 दिवसात मी जी काय यांची अवस्था केली यातून यांना बाहेर काढून दाखव. आणि असं जर का घडलं असेल तर तुला फरफटा होणार.
देवर्षी, तुम्ही आलात, पण तुम्हाला नमस्कार करायला आता माझ्याकडे.